भारतीय जनता पार्टीचा गौतम जी मेंबर, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा जय भीम.
प्रभाग क्रमांक 1च्या सर्व मायबापा मतदारांचं मी मनापासून आभार मानतो. कमी वेळामध्ये आमचं तिकीट जाहीर झालं. जाहीर झाल्यापासून 15 दिवसामध्ये आम्हाला एवढ्या भरघोस मतानं भारतीय जनता पार्टीचे आमदार विजयजी कुमार देशमुख मालकाने आमच्यावर जो विश्वास ठेवला, आम्हाला उमेदवारी दिली आणि प्रभाग क्रमांक 1च्या सर्व मतदारांनी भरघोस मताने ह्या चारही उमेदवाराला विजय केलेला आहे. प्रथमतः मी ह्या प्रभाग क्रमांक 1 मधील सर्वच मतदारांचं मनापासून हात जोडून आभार व्यक्त करतो आणि एवढं आपल्या चॅनलसमोर सांगतो, जो शब्द आम्ही दिलेला आहे, आज निवडून यायच्या अगोदर आम्ही तुमच्या दारोदारी आलो आहोत, पण निवडून आलेले आहोत, उद्यापासून आम्ही तुमच्या दारोदारो फिरून तुमची समस्या आणि तुमची अडचण विचारून त्या अडचण दूर करण्याचा प्रयत्न करू, एवढं त्या ठिकाणी सांगतो आणि परत एकदा सर्वच मतदारांचा मी मनापासून आभार मानतो. त्या पाठीशी Solapur जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा विद्यमान आमदार विजयजी कुमार देशमुख मालक आहेत. त्यांच्या माध्यमातून आम्ही जसा तुम्हाला शब्द दिला होता की महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी झोपडपट्टी तो धारावी, जसा तो धारावीचा विकास झाला आहे त्याच पद्धतीने माता रमाई आंबेडकर नगर असेल, सम्राट चौक असेल, हिप्परगा असेल, पोपले वस्ती असेल, जिथं दलित समाजाची संख्या जास्त आहे त्या भागाचा विकास निश्चित केल्याशिवाय आम्ही गप स्वस्त बसणार नाही.
प्रभाग क्रमांक 1चे चारही उमेदवार अविनाश पाटील, सौ राजश्री कनके, गौतमजी कसबे आणि काशीताई, हे चारही कमी टायमामध्ये आम्हाला उमेदवार देऊन, विशेष करून कसबे यांच्यासाठी सांगण्याचा, यांचा जो सामाजिक काम आहे, त्यांच्या सामाजिक कामाच्या सलोख्यावर आणि गौतमजी कसबे यांनी ज्या ज्या वेळेस इथं पदयात्रा, प्रचारयात्रा जेव्हा जेव्हा केली आणि तो त्यांनी जो शब्द दिला त्या शब्दाला मतदारांनी मानलं आणि चांगल्या मताधिक्याने आम्हाला निवडून दिलं.
जे मताधिक्य मी गेले 20 ते 25 वर्ष DK मागासवर्गीय सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही अनेक विधायक कार्यक्रम केलेले आहेत. तसेच आमच्यावर आदरणीय विजयकुमार देशमुख मालक असतील, आत्ता शेटजी, भारतीय जनता पार्टीची सर्व टीम, आमच्या सोलापूर शहराचे अध्यक्ष रोहिणीताई तरोळकर असतील, खास करून सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्र्याचं लक्ष बारकाईनं होतं. तसंच मी प्रत्येक भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेत्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानतो, कारण की त्यांनी सर्वांनी ताकद लावली आणि त्यांनी सर्वांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आमचं कार्य त्यांना माहीत होतं म्हणून त्यांनी आम्हाला तिकीट बी दिलं, पण तसं गप न बसता भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक नेता प्रभाग क्रमांक 1 मध्ये येऊन आमच्यासाठी त्यांनी फिरलेत. त्यांनी त्यांच्या जे काय संबंध होते अशा सर्व लोकांची गाठीभेटी घेऊन त्यांनी हे काम केल्यामुळं आणि त्यांचे आम्ही हे उपकार आणि मतदारांनी केलेलं मतदान हे कधी विसरणार नाही, एवढं त्या ठिकाणी सांगतो.
त्यामुळे मतदार माता भगिनीचा मी मनापासून आभार मानतो. तसेच आज आमच्या चौकावरती तथा विजयकुमार देशमुख मालक यांच्याकडून आम्हाला उमेदवारी जाहीर करण्यात आली, त्यांचे मी आभार मानतो. तसेच माझे मोठे बंधू दशरथभाऊ कसबे व तसेच आमचं DK मंत्री बरोबर आणि सर जास्तीत जास्त ताकद लावून आम्हाला सगळं ताकद केलेले आहे. मी मतदाराचा मनापासून आभार मानतो आणि मी सांगतो, माझे मोठे भाऊ आतापर्यंत जे तुम्हाला सांगितले त्या कामाला कटिबद्ध आहोत आम्ही आणि त्या भागातला धाराशिवच्या माझ्यावर सगळं आम्ही विकास केल्याशिवाय शांत बसणार नाही, स्वस्थ बसणार नाही. जय भीम, जय भारत.